येत वाटावं हे देवाचं, आमच्या बिरदेवाचं, गुळशेदाचं हे प्रतीक आहे. हे भंडारा, ज्योत आणि वाटवा ज्यावेळेस देवाचे आमचे परडी किंवा हे चालत असते त्यावेळेस येताला महत्व आहे. ज्योत, देवाचं पाटक आणि भंडारा. आणि पटक्याचं महत्व म्हणजे साहेब पूर्वीपास म्हणजे शास्त्रीय कारण जर सांगायला गेलं, धनगर समाज जर फेट बांधतात, इतर बी बांधतात, पण डोक्याला मुंडास हे असावं म्हणजे फेटा, हे डोकं शांत राहणे पूर्वीपास.
हा. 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 हा.
अंगात जे आपण बन्यांच्या ऐवजी मुंड म्हणतो आपण, खादी कापडाचं, खादी कापडाला महत्व आहे.
बरोबर.
आणि पूर्वीपास आमच्या समाजात खादी वापरतात.
बरोबर.
ते खादी कापडाला घाम जर सुटला तर ते कापड ओढून घेत होतं. आता टेरेकॉट जे आहे ते टेरेकॉट आपल्या शरीराला तापतंय आणि त्याच्यावर खादी कापडाचं म्हणजे महत्व आणि पटक्याचं.
बरोबर. हम्म.
आणि धनगरीची चप्पल जी आहे साहेब, त्याला तेल घातलं की एरंडेल तेल वापरायचं.
हम्म. बरोबर.
एरंडेल तेलानं आपल्या पायाला, तळव्याला किंवा डोळ्याला गारवा राहणे आणि ह्याच्यासाठी किंवा धनगर समाज आपला बांधव रानामाळातनं काट्याकुट्यातनं फिरतोय, काट्याच्या फांदीवर जर पाय पडला त्याला एका नाला चपलाला तीन नाला असतात.
हा. बरोबर. बरोबर.
विंचवाच्या अंगावर जर तो पाय पडला तर विंचू जाग्याला मारा पाहिजे.
हम्म.
सापाच्या मुटक्यावर जर ते पायाचं चप्पल पडलं नालाचं तर जागेला चप्पल म्हणजे साप मारायला पाहिजे.
हा.
याच्यासाठी हे चपलाचं चार तळी चप्पल जाड. आता आले साहेब बैराटे, चपलातनं पायात सरळ काटावर.
हा.
आता बैराटे वापरलं का तर त्याचे कारण आहे दोन हजारच्या वर तिची किंमत आली एका चपलाची. म्हणजे आता बैराटे हलकं वापरायला लागल्यात आणि चप्पल बांधणार कारागीर आता आहेत पण नकली आहेत. जे पूर्वीचं कारागीर होतं चार तळी चप्पल बांधणारे ते ठराविक गावातले जाईल, त्याला हे म्हणजे तेलाचं.
बरोबर.
आणि घोंगडा आहे, पाहुण्या पयत गेलो कुठं तर कार्यक्रमाला गेलो, संध्याकाळी झोपायची अडचण, कुठं झोपायचं, कुठं झाडाकडे असले रस्त्यावर असले, घोंगडा हातरलं झोपलं तर झोप आराम लागते.
बर.
हे घोंगडं महत्वाचं आहे.
बरोबर.
इतर तुम्ही पाहुण्या पै सूट बूट वाले पाहुण्याच्यात गेले की हातरुणाची वाट बघा पाहिजे. आपण आपल्या समाजात जेवलो, समाजाची पंगत असते, पाहुण्याचे असते, कुठं तर देवळात असते, झाडाखाली असते, घोंगडा हातरले की आपल्याला झोपायचे, हातरुणाची कोणाची गरज विचारायची गरज नाही. हे घोंगड्याला महत्व आहे.
बरोबर. त्याचा एक विशिष्ट पेहराव असतो, त्याचं धोतर असेल, त्याचं ते
हा विशेष
त्याचं म्हणजे अं, कुर्ता असेल, धोतर असेल, धनगराचं कसं असतंय?
त्याचा आवाज
कुर्ता धोतर धनगराची वेशभूषा, दाढी असते जाड, केस बीस राखले असते.
धोतर हा होय होय, ते आपल्या धनगर समाजाचा रोबाब आहे साहेब.
हा.
आणि धोतर हे आहे, धोतर सुद्धा एखादं थंड वाजाले खाली जर एक नुसता पदर अंगरावर घेतलं तर धोतर थंड वाजाले.
हा. हा.
आणि पूर्वी.